लोहारा तालुक्यातील माकणी येथील बस स्थानकात गुरुवारी मध्यरात्री सव्वा बारा वाजेच्या सुमारास उमरगा आगाराची मुक्कामी बस जाळण्यात आल्याची घटना घडली आहे. या प्रकरणी अज्ञात आरोपीविरुद्ध लोहारा पोलीस स्थानकात शुक्रवारी पहाटे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. माकणी गावातील बस स्थानकात दररोज उमरगा आगाराच्या तीन व औसा आगाराच्या दोन अशा एकूण पाच बस मुक्कामी असतात. पण गुरुवारी रात्री औसा आगाराने माकणी येथे मुक्कामी असलेल्या दोन्ही बस परत बोलवल्या होत्या. दरम्यान गुरुवारी मध्यरात्री सव्वा बारा वाजेच्या सुमारास उमरगा आगाराच्या तीन एस टी बसपैकी एका बसला अज्ञाताने आग लावून दिली. आग लागल्याचं निदर्शनास येताच नागरिकांनी वाहतूक नियंत्रकांना याची माहिती दिली. अग्निशमन दलाने आग विझवूपर्यंत पंच्याहत्तर टक्के बस ही जळून खाक झाली होती. घटनास्थळी रात्रीच उपविभागीय अधिकारी तसेच पोलीस निरीक्षक, एस टी महामंडळाचे अधिकारी दाखल झाले होते. लोहारा पोलीस ठाण्याच्या बसचे चालक शिवाजी पांचाळ यांच्या फिर्यादीवरून आरोपीविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय.